मित्रांनो, मोदी शेठ म्हणजे आपल्या देशाचे पंतप्रधान, त्यांनी काही आठवड्यांपूर्वी एक वक्तव्य केलं की 1982च्या अगोदर गांधीजींना कोणीच ओळखत नव्हतं. म्हणजे गांधीजींवर जो चित्रपट आला त्याच्या अगोदर कोणी ओळखत नव्हतं आणि मागच्या 75 वर्षांमध्ये आपण गांधीजींना जगभरात पोचवायला कमी पडलो असं त्यांचं म्हणणं. तर मित्रांनो, आपण आज एका अशा भारी ठिकाणी आलेलो आहे. हे त्यांना एक उत्तर आहे. तुमच्यातले बरेच ट्विटरवरचे, इंस्टाग्रामवरचे, फेसबुकवरचे लोकांना तर माहितीच आहे. गांधीजींना मला हे सांगायचं आहे की आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत. गांधीजी कधी मरत नाही आणि गांधीजी आजही जिवंत आहे. म्हणून मी गांधींच्या पुतळ्याखालनं हा शेठसाठी व्हिडिओ करतोय. शेठ काय म्हणले की 1982च्या अगोदर कोणी ओळखत नव्हतं. मला त्यांना सांगायचं आहे की 1930 साली, 1930ला टाईम मॅगझिनच्या मुखपृष्ठावर गांधींचा फोटो आला होता. तसंच हे गांधीजी जगभरात सगळीकडे आहे. मी जवळपास 30 ते 35 देश फिरलेलो आहे आणि सगळीकडे मला गांधीजींच्या नावाने पुतळा, गांधीजींच्या नावाने स्मारक किंवा गांधींच्या नावाने एखादं रस्त्याचं नाव हे दिसतं. इथे गांधींचं जो काही एक त्यांच्यासाठी जे काही अभिप्रेत असलेलं वाक्य आहे ते असं की शांती एवं अहिंसा के दूत और भारत के राष्ट्रपिता म्हणजे महात्मा गांधी. मोदी शेठला माहिती नाही ना हे सगळं, म्हणून हे असे व्हिडिओज करायला लागतात. मी कझाकस्तानमधनं बोलतोय, अल्माटी शहरामधनं बोलतोय आणि जे की सदर्न ऑफ कझाकस्तानला आहे. दुसरं एक वाक्य आहे, सत्य एवं अहिंसा मेरा धर्म है, सत्य मेरा ईश्वर है, अहिंसा उसे पाने का माध्यम है. म्हणजे गांधीजींबद्दल हे सगळे वाक्य आपण ऐकतोय. आणि दुसरं म्हणजे संयुक्त राष्ट्र संघाने महात्मा गांधींच्या स्मृतिप्रित्यर्थ हे स्मारक उभे केलेत वेगवेगळ्या ठिकाणी जगभरात. तुम्ही बघू शकता की 30 ते 40 एकराच्या या पार्कमध्ये किती लोक आनंदाने खेळतायत, बागडतायत आणि त्या गोष्टी करताना दिसतायत. त्यामुळे हा व्हिडिओ मुद्दामून केला, साधारणतः सगळ्यांपर्यंत हा पोचावा आणि मोदी शेठ आणि मोदी शेठला फॉलो करणाऱ्या सर्व जणांना हे कळावं की गांधीजी पुसण्याचं काम किंवा गांधीजीला मिटवण्याचं काम किंवा गांधींना पुन्हा पुन्हा गोळ्या मारण्याचं काम हे ते लोक करतायत, पण गांधी अजून जिवंत आहे. गांधी मरणार नाही आणि कधीच मरणार नाही. तुम्ही कितीही गोळ्या मारा, तुम्ही काही करा, गांधीजी कधीच मरणार नाही. माझा महात्मा गांधींना शतशः प्रणाम.